माझे 1 मिलियन सबस्क्रायबर
हा, लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे.
चॅनलला Subscribe करा. आपण 1 मिलियन सबस्क्रायबर कमी झाल्यावर केक कापणार आहे. तुम्ही पण केक कापल्या काय? खूप छान पार्टी करणार आहे. पार्टीला मी 1 मिलियन सबस्क्राईबसाठी किती मोठं सामान आणलेलं आहे. केक आणायचं, फुगे आणायचे, सेलिब्रेशन करायचं. सेलिब्रेशन लवकर या. माझी व्हिडिओ तुम्हाला किती वाटते कमेंट करून सांगा. चॅनलला लवकर लवकर Subscribe करा आणि 1 मिलियन सबस्क्रायबर कमी करा. You you you.
नमस्कार मित्रांनो, श्रावणीची 1 मिलियनची तयारी चालू आहे. श्रावणीची 1 मिलियनची तयारी कशी केलेली बघा. श्रावणीला मस्त गोल्डन कलरचे कॅप आणलेले दोन, एक सिल्वरचं. तर आपण फ्लावर्स आणलेले खूप मोठे आणि श्रावणीची 1 मिलियनची तयारी जोरदार चालू आहे. तर अजून खूप तयारी करायची आहे. मस्त मस्त केक, दोन केक ऑर्डर केलेले 2-2 किलोचे. त्यानंतर हे बबल्स आणलेले, हे शॉर्ट आणलेले आणि त्याच्यानंतर अजून हे बघा, हे बलून आणलेले वेगवेगळ्या 1 मिलियनचे वगैरे असं बलून्स आणलेले. खूप मोठं खूप सारं सामान अजून आणायचं बाकी आहे आणि लवकरात लवकर आपले 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे अशी आशा आहे. बहुतेक उद्या किंवा परवा आपले 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होऊ शकतात.